कांदा लसूण मसाला घालून केलेली मस्त अशी मसाला चमचमीत भरली भेंडी दिसायला पण किती सुंदर दिसते, मस्त दिसते आणि खायला पण तेवढीच चविष्ट आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर पण किती मस्त आलेला आहे आणि भेंडी अशी छान अशी आपली फ्राय झालेली आहे. नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी मसाला भेंडी बनवायला घेऊया. तर इथे बघा घेतलेला आहे एक वाटी भरून भाजके शेंगदाणे, अर्धी वाटी भाजून घेतलेलं खोबऱ्याचा किस, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे भेंडी घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ आधी धुवून घ्यायची आणि मग चिरायची. तर भेंडी कट कशी करायची हे तुम्हाला मी दाखवते. तर इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने भेंडी आपल्याला चिरून घ्यायची आहे. मागचा शेंडा कट करायचा, पुढचा बुडका काढायचा आणि मधोमध भेंडी अशी चिरून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण या भेंडी चिरून घेणार आहोत. तर भेंडी आतमध्ये खोलपर्यंत चिरायची, जेणेकरून आतमध्ये भेंडी एखादी किडकी असते त्यासाठी व्यवस्थित चिरून घ्यायची भेंडी. आतमध्ये खराब असले की आपल्याला टाकून देता येतं. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व भेंडी आपण चिरून घेऊया. तर मसाला भेंडी करण्यासाठी आता आपण मसाला तयार करूया. तर इथे शेंगदाणा, खोबरं आणि लसूण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचसोबत टाकून घ्या थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याच्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर आता यामध्ये टाकून घेऊया एक पाव चमचे जिरे. जिरे टाकून घ्यायचं. जिरे टाकल्यानंतर यामध्ये आपण टाकून घेऊया परवा आपण नवीन जे ताजा काळा मसाला केला होता, काळं तिखट केलं होतं, ते काळं तिखट आपण यामध्ये वापरणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट मिठाचा वापर करा. तर मी इथं दोन चमचे काळा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि एक चमचा धने पावडर. सर्व मिक्स करून घेऊया. सर्व अशा प्रकारे मिक्स करायचं आणि मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कूट तयार करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं मी हे सर्व कूट तयार केलेलं आहे. यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही. खोबऱ्याला आणि शेंगदाण्याच्या कुटाला पा तेल सुटतं, त्यासाठी यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आणि अशा पद्धतीने आपण पाणी न घालता शेंगदाण्याचा कूट तयार केलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता सर्व भेंडी आपण अशा प्रकारे उभे चिरून घेतलेले आहेत मधोमध. तर आता आपला मसाला पण छान असा तयार झालेला आहे शेंगदाण्याच्या खोबऱ्याचा कुटाचा. तर आता हे भेंडीमध्ये भरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं ओलसर हा कूट तयार झालेला आहे. आणि भेंडी घेऊया आणि यामध्ये हा मसाला भरून घेऊया. जितका भेंडीमध्ये मसाला बसेल तितका आपल्याला इथं मसाला भरून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे भेंडीमध्ये मसाला भरून घेत आहोत. आणि पाणी न घातल्यामुळे शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचं कूट छान असं तयार झालेलं आहे. जसं जसं दाबील तसं तसं इथं तुम्ही बघू शकता तेल सुटतंय आपल्या मसाल्याला.
आणि सर्व प्रकारे अशा पद्धतीने आपल्याला ही भेंडी भरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भेंडी छान अशी भरून घेतली आणि तेलात जर फ्राय केली तर मस्त असं छान चवीला लागते आणि यामध्ये पाण्याचा कोणताही वापर आपण करणार नाही, तर फक्त तेलामध्ये थोड्याशा तेलामध्ये आपण हे मसाला भेंडी फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व भेंडीमध्ये आपण मसाला भरून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अजून मसाले या कुटामध्ये मिक्स करू शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व भेंडीमध्ये हा मसाला भरून घेऊया आणि भेंडी न खाणारे सुद्धा आवडीने ही भेंडी खातील. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर इथं सर्व भेंडीमध्ये आपला मसाला भरून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय मस्त असं सर्व भेंडीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तर जवळून दाखवते तुम्हाला, तुम्ही बघू शकताय सर्व भेंडीमध्ये आपण फुल्ल मसाले भरून घेतलेले आहेत. तर आता गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. माझे हे छोटेच माप आहे, त्यासाठी मी इथं तीन ते चार माप तेल ओतणार आहे. तेल गरम करून घेऊया. तेल छान गरम करून घ्यायचं. तेल इथं आपलं गरम झालेलं आहे आणि आता यामध्ये टाकून घेऊया आपण एक दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं. कढीपत्त्याचे पानं तेलात छान कडले की मस्त असं भेंडीचा वास येतो, भेंडी छान अशी चवीला लागते. सोबतच टाकलेलं आहे बघा हळद, एक पाव चमचा हळद टाकायचं. कढीपत्ता छान असं कडला की त्यामध्ये भरून घेतलेली भेंडी टाकायची तेलामध्ये. भेंडी आपली टाकून झालेली आहे. एक दोन ते तीन मिनिट असंच ठेवून द्यायचं आणि मग पलटायचं. तर तुम्ही बघू शकता आपली भेंडी छान असं टाकून झालेली आहे आणि खालची बाजू एक दोन मिनिट फ्राय झाली की वरच्या बाजूने सर्व भेंडी आपण मिक्स करून घेऊया, फिरवून घेऊया. तर इथं फिरवून आपलं झालेलं आहे आणि यावरती थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. कूट तयार करताना आपण मसाल्यामध्ये पण मीठ टाकलं होतं आणि वरून थोडंसं आपण मीठ टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. तर इथं आपलं परतून होत आलेलं आहे आणि आता आपल्याला झाकण लावायचं आहे. हे झाकण आपण एक दोन ते तीन मिनिट लावणार आहोत. तीन मिनिटांनी आपण बघूया. तर अशा पद्धतीने झाकण लावल्याने भेंडी छान अशी फ्राय होते आणि मऊ पण पडते. तर तुम्ही बघू शकता इथं तीन मिनिट झालेले आहेत आणि खालची बाजू आपली छान फ्राय झालेली आहे. तर अजून एकदा हे फिरवून घेऊया. तर इथं आपलं फिरवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता खालची बाजू आपण वर करून घेतलेली आहे आणि अजून एक तीन मिनिट आपण हे बारीक गॅसवरती झाकण लावून ठेवूया.
आणि तीन मिनिटांनी बघूया. तर भेंडी करण्यासाठी आपण इथं सहा ते सात मिनिट झाकण लावून घेतलेलं आहे आणि सात मिनिटांमध्ये दोन वेळा आपण प उघडून फिरवून घेतलेलं आहे झाकण काढून. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं छान असं झाकण काढून झालेलं आहे आणि भेंडी छान अशी फ्राय झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपली भेंडी तयार झालेली आहे अगदी कमी वेळेत. या भेंडीला कोणताही वेळ लागत नाही आणि कमी तेलामध्ये भेंडी तयार होते. दिसायला पण किती मस्त दिसते आणि अगदी मऊसूत इथं आपली भेंडी पण फ्राय झालेली आहे, शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला तोडून दाखवते. तर अगदी छान अशी मऊसूत आपली इथं भेंडी तयार झालेली आहे, फ्राय झालेली आहे आणि या भेंडीमधला मसाला बाहेर पण आलेला नाही आहे, तशी भेंडीमध्ये मसाला पूर्ण तसंच भरलेला आहे. भेंडी फिरवताना अलगद फिरवायचं, भरभर भरभर फिरवायचं नाही, जेणेकरून त्या भेंडीतला सगळा मसाला बाहेर येईल. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी छान अशी मसाला भेंडी बनवून घेतलेली आहे. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. तर इथे बघा गॅस खाली आपण काढून घेतलेला आहे आणि भेंडीचा कलर तुम्ही बघू शकता हिरवागार आहे तसाच राहिलेला आहे आणि मस्त अशी आपली मसाला भरली भेंडी इथं तयार झालेली आहे. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने कांदा लसूण मसाला, काळा मसाला घालून आपण मसाला भरली भेंडी बनवलेली आहे. लाल तिखट वगैरे टाकलेलं नाही, कोणते जास्त मसाले वापरलेले नाहीत आहे, त्या साहित्यात आपण हा मसाला भरली भेंडी बनवलेली आहे. न खाणारे पण आवडीनं खातील अशा पद्धतीने केले तर अजिबात इथं पाण्याचा एक थेंबही वापरलेला नाही. आपण बिन पाण्याची मसाला भरली भेंडी बनवलेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. धन्यवाद. आणि नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की ही भेंडी कशी झाली ते.